आज मी तिळाच्या वड्या केल्या. माझं हळदी कुंकू व्हायचं राहिलं होतं, मग हळदी कुंकवासाठी म्हणून तिळाच्या वड्या केल्या, मस्त खुसखुशीत अशा आणि एकदम अशा क्रिस्पी. बघू शकता तुम्ही, लाटलेल्या वड्या आहे या. तर चला याची रेसिपी पाहूया. तर वड्या करण्याकरिता मी 2 वाट्या तीळ घेतले. 2 वाटी तिळाचेच वड्या करणार आहे मी. ते छान खमंग भाजून घेतले आणि त्याची क्रिया सुरू करायच्या आधी ओट्यावरच मी ओट्याला तूप लावून घेतले. ओटा स्वच्छ पुसून घेतला आणि ओट्याला आणि लाटण्याला तूप लावून घेतले आणि कढईमध्ये 1 चम्मच तूप घातलं आणि ते तूप व्यवस्थित पूर्ण कढईला लावून घेतलं. मग अर्धी पाऊण वाटी साखर घेतली 1 वाटी तिळासाठी आणि त्याच्यात अर्धा निंबू पिळला आणि पाक करून घेते. पाणी नाही घालायचं. साखर वितळली की पाक पूर्ण छान तयार झाल्यानंतर तीळ 1 वाटी टाकून द्यायचे. त्याच्यात मी थोडे पिस्त्याचे काप टाकले आहे. पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित थोड्या वेळ आणि मग गॅस बंद करायचा. आणि ज्या ओट्याला तूप लावलं मी तिथेच हे मिश्रण टाकून घेते. ओट्यावरती पूर्ण मिश्रण टाकून घ्यायचं. पटापट क्रिया ही करावं लागते. पटकन गरम गरम असतानाच वड्या लाटून घ्याव्या लागतात, नाहीतर थंड झालं तर वडी ही छान अशी पसरत नाही. त्यामुळे जी क्रिया करायची आहे ती एकदम पटापट गरम असताना पटापट करावं लागते. गोळ्या टाकून घेतल्या हलक्या हातानेच, गरम गरम असतानाच व्यवस्थित थोडा हाताने पसरवून घ्यायचा. त्याच्यात मी थोड्या गुलाबाच्या पाकळ्या देखील टाकल्या, दिसायला छान दिसतात पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या वाळलेल्या. व्यवस्थित अशी पातळ वडी लाटून घ्यायची, आरामात लाटता येते, काही घाई होत नाही. लाटता लाटताच ते एकदम कडक होते, म्हणून फटाफट पटापट लाटायची. तर ही छान लाटून झालेली आहे पातळ, पाहू शकता तुम्ही. मग चाकूच्या साहाय्याने आपल्याला ज्या आकाराच्या वड्या हव्या आहेत त्या आकाराचे काप देऊन घ्यायचे पूर्ण आणि हळूहळू वड्या कापून घ्यायच्या. वड्या कापस्तोवर ते पूर्ण कडक होऊन जातं, पण तरी कापता येते. आधी चाकूच्या साहाय्याने आकार करून घेतला की पटापट वड्या अशा तोडता येतात. पाहू शकता तुम्ही, वड्या छान चौकोनी चौकोनी मी तळून घेतलेल्या आहे तिळाच्या वड्या. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye, thank you.